विशाखा सुभेदार नाटक, मालिका, सिनेमा या माध्यमांतून महाराष्ट्रातील रसिकांच्या घराघरांत पोहोचून त्यांची मने जिंकणारी लोकप्रिय अभिनेत्री. आपल्या कारकिर्दीला नाटकापासून सुरुवात करून आपण पुढे मालिका व चित्रपट माध्यमांमध्येही आपल्या कामाचा ठसा उमटविलात. आपण मराठीत जाऊबाई जोरात, एक डाव भटाचा, शांतेचं कार्टं चालू आहे, कुर्र अशी नाटकं, तर फू बाई फू, कॉमेडीची बुलेट ट्रेन, शेजारी शेजारी पक्के शेजारी, शुभविवाह अशा मालिका, तसेच हरिश्चंद्राची फॅक्टरी, फक्त लढ म्हणा इत्यादी चित्रपटांसोबतच कॉमेडी सर्कस का नया दौर, सुपर नानी अशा हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्येही आपल्या अभिनयाने ठसा उमटविला आहे. आपणास नाट्यक्षेत्रातील आपल्या उल्लेखनीय कार्यासाठी सन 2024चा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.